नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बटाटे भात कसा बनवायचा बघणार आहोत. चला तर मग.
एक चमचा धने आहेत, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा फुटाणे डाळ आहे. या ठिकाणी हरभरे डाळ घेतला तरी चालेल. अर्धा चमचा उडीद डाळ, दोन तीन तुकडे दालचिनीचे, पाच सहा लवंगा, पाव चमचा मेथी, एक मोठा वेलदोडा आणि एक पाच सहा वाळलेल्या लाल मिरच्या.
हे सगळं आपल्याला दोन मिनटं गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्ती भाजायचं नाही आहे. भाजून झालं की गार करायचं आणि मग मिक्सरमध्ये घालून बारीक पूड करून ठेवायची, बाजूला साईडला ठेवून द्यायची. एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे मी. दोन चमचे तेल घालायचं, दोन चमचे तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये शहाजिरे घालायचे. एक अर्धा चमचा होतील, अर्धा टीस्पून एवढे शहाजिरे घालायचे. शहाजिरे चांगले तडतडले की मग आपल्याला पातळ उभा उभा कापलेला असा कांदा घालून घ्यायचा आहे. दोन कांदे मी घेतले होते, मध्यम आकाराचे दोन कांदे होते ते घेतलेले. कांदा पण गॅस बारीक मोठा करत आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा पातळ चिरायचा म्हणजे लवकर तळला जातो कांदा. आता हा कांदा लालसर झालेला आहे तेव्हा आपण थोडे काजू टाकूया. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कमी जास्त करू शकता. काजू पण थोडे परतून घ्यायचे. याच्यानंतर अजून थोडा कांदा लाल व्हायला पाहिजे, तो करून घ्यायचा. थोडंसं त्यातलं काढून बाजूला डिशमध्ये ठेवून द्यायचं, गार्निशिंगसाठी आपण नंतर वापरणार आहोत. त्याच्यात आपण चिरून ठेवलेले बटाटे, दोन बटाटे घेतलेले आहेत, मोठे बटाटे होते, साल काढून धुवून चिरून घेतलेले आहेत. गाजर घातलेले आहे, दोन गाजर पण घातलेले आहेत. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालू शकता. आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, एक टोमॅटो चिरून घातलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा. बटाटासुद्धा अगोदर मी गाजर बटाटा परतून घेतला होता, त्याच्यानंतर हे टाकलेलं का कोथिंबीर टाकलेली आहे. हे सगळं छान दोन दोन मिनिट एक एक मिनिट परतून घ्यायचं. मिरच्या घातलेल्या आहेत. ॲक्च्युली शहाजिरे घालतो तेव्हाच मिरच्या घालायच्या, माझ्या तेव्हा घालायच्या लक्षात नंतर घातल्या मी. आता हा जो मसाला आहे वाटून ठेवलेला तो सगळा मसाला घालायचा.
एक मिनिटभर परतून घ्यायचं व्यवस्थित सगळं. मसाला सगळा भाज्यांना व्यवस्थित लागला पाहिजे. तुम्ही मटार घालू शकता, फ्लॉवर घालू शकता, वांगं घालू शकता. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चेंज करू शकता. भाज्या परतून झाल्यानंतर तांदूळ घालायचे आहेत. हे तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. पंधरा मिनिट पाण्यात भिजत ठेवलेले आणि त्याच्यानंतर चाळणीत निथळून अर्धा तास ठेवलेले असे हे तांदूळ आपण घेतलेले आहेत. हे तांदूळ ह्या भाज्यांच्या बरोबर एक तीन चार मिनिट भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तांदूळ भाजता भाजता मोकळा झाला असा वाटला आणि आपला उलटणं पण आपल्याला हलकं लागायला लागतं की तांदूळ भाजला असं समजायचं. मी बासमती तुकडा घेतला आहे, तुम्ही कुठलाही तुमच्या आवडीप्रमाणे तांदूळ घेऊ शकता. तांदूळ भाजून झालेलं आहे आता हे सगळं. ह्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. मी तीन वाट्या तांदळाला सात वाट्या पाणी बाजूला गरम करायला ठेवलेलं. पाण्याला उकळीच आलेले साधारण. हे सात वाट्या पाणी आपण त्याच्यात घालून घेतलं. तांदूळ जुना होता म्हणून मी सात वाट्या पाणी घातलं आणि थोड्या भाज्या पण आहेत. युज्युअली आपण भात करतो तेव्हा दुप्पट पाणी घालतो, पण जुना तांदूळ आणि थोड्या भाज्या असं करून मी एक वाटी जास्त घातलेलं आहे आणि हे परफेक्ट प्रमाण आहे. आपल्याला नंतर पाणी घालायला लागत नाही. हे दीड चमचा मीठ घातलेलं आहे मी. मीठ तुमच्या अंदाजानं कमी जास्त करू शकता. पाणी थोडं आटलं, उकळी येऊन थोडंसं मिश्रण सगळं घट्ट झालं आणि थोडं आटलं की मग आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. खूप हलवायचं नाही, नाहीतर तांदूळ मोडतो. जास्त हलक्या हातानं अगदी हलू हळूहळू सगळं मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवलेलं आहे मी. एक सात ते आठ मिनिटांना मी उघडून बघितलं झाकण. गॅस बारीकच करायचा आहे. थोडंसं मी हे करून बघितलं, एका कणीवर असा भात झालेला आहे. परत मी हे सगळं गार्निशिंगचं त्याच्यावर घातलं. तळलेला कांदा, काजू आणि कोथिंबीर आपण जे बाजूला काढून ठेवलं होतं ते सगळं. आणि परत एक पाच मिनिटासाठी आपण झाकण लावून गॅसवर ठेवणार आहोत. एक चमचा तूपसुद्धा सोडलं. आपण वाटण केलं त्याच्यात मी मोठा वेलदोडा पण घेतलेला होता, एक मसाला वेलदोडा. परत वेलदोड्याची पावडर वगैरे घालायची काही गरज नाही. मस्त असा राईस तयार झालेला आहे बघा, मोकळा सुंदर असा. तुम्ही पण करून बघा आणि मला कळवा. Thank you.